नमस्कार मैत्रिणींनो, आजची ही बर्फी बघून तुम्हाला लहानपणीची आठवण आलीच असेल तर नक्कीच मला सांगा कोणी कोणी लहानपणी अशी ही बर्फी खाल्ली होती. तर आज मी तुमच्यासोबत लहानपणीची आठवण म्हणजेच मैद्याची बर्फी दाखवणार आहे. अगदी ही बर्फी आहे ती एक रुपयाला अशी दुकानामध्ये मिळायची. तर चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या रेसिपीमध्ये तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने ही मी मैद्याची बर्फी बनवून दाखवणार आहे. अगदी तीन साहित्यातच आपली घरच्या साहित्यात ही बर्फी आहे ती एकदम खुसखुशीत अशी तयार होते. आणि तशी पण आता सणसूद हे सुरूच होत आहेत, गौरीचे पण आपले आगमन होत आहे. तर अशा वेळेस प्रत्येक घरात असे फराळ बनवले जातात गौरीसाठी नैवेद्याला. तर ही तुम्ही नक्कीच मैद्याची बर्फी बनवाल. एकदम सोपी पद्धत आहे आणि जास्त मेहनतसुद्धा लागत नाही. कमी वेळात आणि कमी खर्चात आपली बर्फी आहे ती मस्त अशी खुसखुशीत तयार होते. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मैद्याची बर्फी बनवण्यासाठी परफेक्ट प्रमाण पाहिजे, त्यासाठी इथं मी दोन वाटी एवढा मैदा घेतलेला आहे. तर हा मी मैदा चाळून स्वच्छ असा घेतलेला आहे. तर बरोबर दोन वाटी घेतलेला आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी साजूक तूप आहे ते घेतलेलं आहे. जर का तुमच्याकडे कप असेल तर तुम्ही कपाचे मेजरिंग ठेवू शकता. तर त्याच वाटीने इथं मी अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. म्हणजे साखर घेतलेल्यानंतर आपण त्याची पिठी साखर बनवणार आहोत. वेलची पूड घेतलेली आहे चवीसाठी. तर इथं बघा हे प्रमाण परफेक्ट आहे. एवढं तुम्ही प्रमाण घेतलं तर तुमची मैद्याची बर्फी अजिबात चुकणार नाही, मस्त अशी होईल. तर चला आपण आता सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता कढईमध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तर एकदम तूप नाही घालायचं, थोडंसं शिल्लक ठेवायचं. लागलीच तर अजून तुम्हाला थोडंसं वर तुम्ही घालू शकता, म्हणजेच पाऊण वाटी एवढं हे तूप लागू शकतं. पण सध्या तर मी अर्धी वाटी घेतलेली आहे, पण अर्धी वाटी परफेक्ट आहे, अर्धी वाटीच्या वर घेऊ नका. तर ह्यातलंच मी थोडंसं शिल्लक ठेवलेलं आहे. आता आपल्याला तूप गरम करून घ्यायचं आहे. तर तूप हे वितळलेलंच घ्यायचं, जेणेकरून प्रमाण समजतं. तर घट्ट असेल तर वितळून मग अर्धी वाटीचे प्रमाण घ्या. आता इथं तूप आपलं गरम झालं की जो आपण मैदा घेतलेला आहे तो संपूर्ण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर इथं बरोबर अर्धा किलो हा एवढा मैदा आहे. तर अर्धा किलोचे इथं मी प्रमाण दाखवत आहे तुम्हाला. आता हा मैदा आपल्याला छान असा ह्या तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. जर का तुमच्याकडे तूप नसेल किंवा तूप तुम्हाला निम्मं तूप आणि निम्मं तेल वापरायचं असेल ना तरीसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर इथं मी फक्त तुपाचाच वापर केलेला आहे. आता तुपात आपल्याला ही मैदा आहे तो छान असा भाजून घ्यायचा आहे. आता इथं तुम्हाला एकदम कोरडा दिसेल, पण जसजसं हा मैदा भाजत येतो ना तसतसं ते मिश्रण आहे ते एकदम असं ओलं होतं, त्याच्यामुळे घाबरून जायची काही गरज नाही. आता इथं आपल्याला कंटिन्यू असं हे हलवून छान असा मैदा भाजून घ्यायचा आहे. जर का तुम्ही कच्चा ठेवला तर पिठळ अशी बर्फी लागेल, एकदम छान असा आपल्याला खरपूस मस्त वास येईपर्यंत हा मैदा असतो तो भाजून घ्यायचा असतो. त्याच्यामुळे जरा थोडासा वेळ लागतो बर्फी बनण्यासाठी. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि हा मैदा आहे तो छान असा मी भाजून घेते.
इथं बघा आता मगाशी कसं मिश्रण होतं आणि आता कसं झालेलं आहे. तर जवळजवळ दहा मिनटं झालेले आहेत आणि मैद्याचा कलर हलकासा चेंज झालेला आहे आणि जे तूप आहे ते सुद्धा मैद्याला छान असं लागलेलं आहे आणि मिश्रण जरा थोडंसं ओलसर झालेलं आहे. तर इथंच आपलं हे मिश्रण आहे ते तयार झालेलं नाही, अजून ह्याला आपल्याला बराच वेळ लागणार आहे मैदा भाजण्यासाठी. त्याच्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे आणि कमी आचेवरच आपल्याला मैदा भाजून घ्यायचा आहे. फुल गॅस करायचा नाही, नाहीतर मैदा करपू शकतो आणि कडवट अशी टेस्ट येऊ शकते. त्याच्यामुळे मंद आचेवर आपल्याला मैदा छान असा लालसर रंगपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण बघू शकता हलकंसं ओलसर झालेलं आहे. तर आता आपण जे तूप राहिलेलं होतं ना ते संपूर्ण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आता हे तूप घातल्याच्या नंतर बघू शकता लगेच हे मिश्रण अजून ओलसर असं होतं. तर जेव्हा आपलं हे मिश्रण छान असं ओलसर होईल ना, हलकं होईल ना, त्याच वेळेस आपल्याला मैदा आहे तो छान असा भाजला जाईल. तर जसं जसा मैदा भाजत जातो ना तसं तसं ते तूप सोडायला लागतं. त्याच्यामुळे काही गडबड काही करायची नाही, हलक्या कमी गॅसवरच आपल्याला मैदा छान भाजून घ्यायचा आहे. जवळजवळ अर्धा तास झालेला आहे. तर हा मैदा इथपर्यंत भाजलेला आहे. तर अजूनही तर आपल्याला मैदा आहे तो भाजून घ्यायचा आहे. अजून थोडंसं जरा मला जड वाटत आहे हलवताना, म्हणजे अजून हलकं असं झालेलं नाही. तर अजूनही तर आपल्याला जवळजवळ पाच ते दहा मिनिटांसाठी हा मैदा आहे तो भाजून घ्यावा लागणार आहे. तर हलकंसं त्याला तूप सोडायला सुरुवात झालेली आहे. तर अजून आपण पाच दहा मिनटं भाजत लागलं की अजून छान असं त्याला तूप सुटेल आणि मस्त असा एकसारखा असा हलवता येईल. तर बघू शकता पाच दहा मिनटं झालेले आहेत आणि आता इथं हा मैदा बघू शकता एकदम असा कलर त्याचा चेंज झालेला आहे. खूप छान असा त्याचा कलर बदललेला आहे, वास पण मस्त असा सुटलेला आहे, खरपूस छान भाजलेला आहे आणि हलका पण झालेला आहे, पटकन असा हलवता येतंय आणि तूप पण सोडलेलं आहे. तर समजायचं की आपला जो मैदा आहे तो छान असा भाजलेला आहे. तर आता मैदा आपल्याला असाच कढईमध्ये ठेवायचा नाही, तर आपल्याला गॅस बंद करून आता एका प्लेटमध्ये हा मैदा आहे तो काढून घ्यायचा आहे. तर आता हा मैदा आहे तो मी आता एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. तर आपल्याला मैदा हा थंड करून घ्यायचा आहे आणि थंड करूनच मग आपल्याला ह्याच्यात पिठी साखर आहे ती घालायची आहे. तर हलकासा थंड करायचा, जास्त पण असा थंड करून घ्यायचा नाही किंवा गरम असताना त्याच्यात साखर घालायची नाही, तर मिश्रण एकदम पातळ होईल. जर का तुम्ही गरम असताना त्याच्यात साखर घातली ना तर एकदम मिश्रण पातळ होतं आणि एकदम थंड झाल्यावर तुम्ही साखर घातली ना तर नंतर जे पिठी साखर आहे ना तर ते मिक्स होण्यास जास्त वेळ लागतो. त्याच्यामुळे हलकंसं कोमट असताना आपल्याला हे ह्याच्यामध्ये मिश्रणामध्ये साखर आहे ती घालून घ्यायची असते. आता पूर्ण ताटामध्ये मी अशा प्रकारे हे मिश्रण आहे ते पसरवून घेते आणि थंड करून घेते. मिश्रण आपलं हलकंसं असं कोमट झालेलं आहे. तर ह्याच्यातच मागाशी मी वेलची पूड पण घातली होती. आता इथं आपण जी पिठी साखर बनवून घेतलेली आहे तर इथं मी जेवढी साखर घेतली होती ना तेवढी इथं ही पिठी साखर बनवून घेतलेली आहे. जर का तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला गोडीला जास्त पाहिजे तर तुम्ही जास्त घेऊ शकता, पण हे प्रमाण परफेक्ट आहे, जास्त पण गोड होत नाही. आता इथं आपल्याला एकदम साखर न घालता थोडी थोडी करून ही साखर घालायची आहे आणि इथं छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. हलकंसं कोमट आहे त्याच्यामुळे मी ह्या उलटण्याच्या सहाय्याने ही पिठी साखर आहे ना तर ह्याच्यामध्ये मिक्स करून घेते.
एकसारखी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर शक्य असेल तर तुम्ही हाताने मिक्स करा, हाताने पण मस्त अशी मिक्स होते. तर बघू शकता इथं खूप छान अशी इथं मी सगळीच जी पिठी साखर आहे ना तर ती मैद्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. तर मिश्रण बघू शकता अशा प्रकारे जरा ओलसर आहे. आता इथं आपण सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. तर त्यासाठी इथं मी एक ताट घेतलेलं आहे. जर का तुमच्याकडे ट्रे असेल ना बर्फी सेट करण्याचा तर तुम्ही त्याच्यातसुद्धा ठेवू शकता. आता इथं मी त्याच्यात बटर पेपर घातलेला आहे जेणेकरून पटकन आपली अशी बर्फी आहे ना व्यवस्थित अशी निघली जाईल. आता हे मिश्रण आपल्याला संपूर्ण या ताटामध्ये घालून घ्यायचं आहे. चौकोनी ट्रे असला ना तर त्याच्यातसुद्धा तुम्ही सेट करून घेऊ शकता. तर इथं जरा थोडंसं असं खोलगट ताट आहे, ह्याच्यामध्येच मी ही बर्फी आहे ना सेट करण्यासाठी ठेवणार आहे. आता तुम्ही इथं म्हणसाल हे मिश्रण आहे जरासं कोरडंच वाटत आहे, पण ज्यावेळेस आपण मिश्रण हे छान असं पसरून ठेवतो ना जरा नंतर थोडंसं अजून ओलसर होतं. आता इथं हे संपूर्ण हे जे मिश्रण आहे ते मी अशा प्रकारे यात असं एकसारखं थापून घेते. छान असं आपल्या इथं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आता मी वाटीच्या साहाय्याने मिश्रण आहे ते एकसारखं असं पसरवून घेते जेणेकरून छान असं व्यवस्थित पसरलं जाईल. आता इथं हे आपण सेट करून झाल्यावर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही बाहेरच असं ठेवू शकता, नाहीतर नसेल वेळ तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून ही बर्फी सेट करण्यासाठी ठेवू शकता. तर इथं मी अशा प्रकारे इथं बाहेरच ठेवून देते आणि ही आपल्याला बर्फी सेट करून घ्यायची आहे, चांगली अशी कडक होऊन द्यायची आहे. तर इथं बघू शकता हलकंसं सेट झाल्यावर हे तर मी अशा प्रकारे चाकूच्या साहाय्याने त्याला अशा लाईन मारून घेतलेले आहेत, म्हणजे बर्फीचा त्याला मी आकार दिलेला आहे जेणेकरून नंतर कडक झाल्यावर मग बर्फी कापता येणार नाही म्हणून मी आधीच ते अशा लाईन मारून घेतलेले आहेत. तर इथं आता बराच वेळ झालेला आहे आणि आपली बर्फी पण खूप छान अशी सेट झालेली आहे. तर बघू शकता मस्त अशी झालेली, एकदम अशी सॉफ्ट झालेली आहे, खुसखुशीत झालेली आहे. आता इथं आपण एक मोठं ताट घेऊया आणि ह्याच्यामध्ये डिमोल्ड करून घेऊया. तर अशा प्रकारे ताट आपल्याला ठेवायचं आहे आणि असं टॅप करायचं आहे जेणेकरून पटकन अशी निघली जाईल. तर बघू शकता खूप छान अशी इझिली अशी निघलेली आहे. आता इथं आपण जो बटर पेपर आहे तो पाठीमागचा तो अशा प्रकारे काढून घेऊया आणि ही बर्फी आहे ती कट करून घेऊया. तर बघू शकता खूप छान अशी झालेली आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मस्त अशी झालेली आहे. तर चला संपूर्ण बर्फी आता मी काढून घेते. तर अशा प्रकारे आपली मैद्याची बर्फी आहे ती संपूर्ण एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे. तर बघू शकता त्याचं टेक्स्चर बघू शकता खूप छान अशी झालेली आहे आणि टेस्ट पण अप्रतिम लागते. नक्कीच तुम्ही अशा प्रकारे ह्या गौरीला अशा प्रकारची गोडाची बर्फी करून बघा, खूप छान अशी लागते. झटपट आपली तशी कमी वेळात आणि कमी खर्चात मैद्याची बर्फी तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. शेजारीच बेल आयकॉन बटन आहे ते सुद्धा नक्की प्रेस करा. तर इथं तुम्हाला बर्फी आता मी तोडून दाखवते. तर बघू शकता लगेच तुटत आहे, एकदम सॉफ्ट अशी झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारची बर्फी करून बघा. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.